पुढे बटन दाबलं काय कमळच फुलाते.
दुरा चालणार रे दुरा.
आढळराव पाटील. तुम्हाला काय वाटतं?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. यांना दादा दिसले, डॉक्टर कोल्हे अजूनही नाही दिसले. जे दिसले ते त्यांना टीव्हीवर दिसले. आज आलोय आपण अवसरी बुद्रुक या ठिकाणी, येथील आठवडे बाजारात. येथे परिस्थिती पाहून घेऊया. येथील मतदारांचं लोकसभा उमेदवाराबाबत काय मत आहे? येणारा खासदार कसा असावा?
कसा असावा तर ही भेसळ चालू आहे. कसा खासदार कसा असला तरी काय आहे?
तुम्हाला काय अपेक्षा?
अपेक्षा काय नाही, नोटांवर मतदान करावं हीच अपेक्षा आहे माझी. कारण यांच्यावर
तुम्हाला काय वाटतं बाबा, खासदार कसा असावा? ब- आजी, आता खासदार कसा पाहिजे?
आता चांगला पाहिजे, कसा पाहिजे बाई?
याच्या अगोदरचे कसे होते?
ते नव्हते चांगले.
ते नव्हते चांगले, पण आता तेच दोघे उभे आहेत परत.
हा. मग तर चांगले झाले.
आता ते चांगले नव्हते आणि परत तेच उभे आहेत.
मी आपले टिंगल करते. खासदार चांगलेच होते ते, चांगलेच होते, चांगलेच होते.
करायला पाहिजे टिंगल. हा, मग चांगलेच होते.
मी आपली टिंगल करते.
ते- त्यांच्यापैकीच एकाला निवडून द्यायचं.
असं कोण आहे?
आता एक डॉक्टर कोल्हे आहेत आणि एक अ, शिवाजी आढळराव पाटील. तुमच्यापर्यंत आतापर्यंत कोण आलं?
आढळराव दादा.
किती वेळा भेटले आतापर्यंत?
मग दोन चार वेळा भेटले.
डॉक्टर कोल्हे?
ते नाही आमच्यापर्यंत आले. फक्त कायला बोलायचं?
कधीच नाही.
कधीच नाही. लांबून म्हणजे असं टीव्ही बीव्ही मध्ये याच्यामध्ये बघतोय, पण जवळ नाही कधी.
टीव्हीत पाहिले?
हा.
असे नाही भेटले अजून कधी?
हे दादा जसं नजर पडतात ना मंचरला याला त्याला, तसं ते नाही.
हम्म. यांना दादा दिसले, डॉक्टर कोल्हे अजूनही नाही दिसले. जे दिसले ते त्यांना टीव्हीवर दिसले. बाबा, काय आता करायचं कोणाला मतदान?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील. तुम्हाला काय वाटतं?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. काय सांगाल दोन शब्द?
ते कांद्यावर दुधावर भांडत आहेत. हे हे कधी भांडतात का कोणी?
प्रश्न सुटलाय?
नाही सुटलं.
कधी सुटेल? तुम्हाला काय वाटतं, कोण सोडून प्रश्न?
श- संसदेत आवाज आवाज उठवल्याशिवाय कोण सोडवणार आहे?
संसदेत आवाज उठवलाय त्यांनी.
हा, उठवलाय ना, मग त्याचं काय ते सरकार दखल घेत नाही.
संसदेत आवाज उठवतात पण सरकार दखल घेत नाही. पाहिजे
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. काय एखादं त्यांचं आवडीचं काम?
चांगले काम आहे त्यांचं सगळं.
त्यांचं काम चांगलं आहे. येणारा खासदार कसा असावा?
शिवाजी दादा आढळराव पाटील.
काय त्यांच्यात काय खासियत, काय आवडलं त्यांच्यात?
खासियत म्हणजे त्यांनी जे केले ते कोणी करू शकत नाही.
एखादं आवडीचं काम?
आवडीचं काम म्हणजे त्यांनी आमच्या पुलाचं काम केलंय, त्यांनी आम्हाला घरदार बांधून दिले, सगळं काही केले. म्हणजे त्यांनी आढळराव खासदार पाहिजे, बाकी काय नाही विषय.
त्यांना आढळरावच खासदार पाहिजे, बाकी काय विषय नाही.
बाबा, काय खासदार कसं पाहिजे?
खासदार आता सगळेच अं, ती पळापळी चालली इकडून तिकडी साठी त्या रा- त्या पक्षात ह्या ते, अं, इकडला आमदार तिकडे.
मग आता तुम्ही कोणा मागे पळणार?
आता आम्ही जरांगे, मनोज जरांगे पाटील.
जरांगे, बाबांनी आता मराठा क्रांती मोर्चा,
मराठा क्रांती मोर्चा जरांगे पाटलांचा उमेदवार जो उभा राहील त्याला आम्ही मतदान करणार.
जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्यांच्या मागे बाबा उभे राहणार. या इकडे बाबा, खासदार कसं पाहिजे?
आता काय सांगून उपयोग आहे?
का हो, मतदार नाराज आहेत. खासदार कसा असावा?
चांगला असावा.
चांगला असावा. मावशी तुम्ही सांगा, काय म्हणले तुम्ही? कोण? नमस्कार. येणाऱ्या लोकसभा खासदार कसा असावा तुमच्या दृष्टीने?
मला काय इंटरेस्ट, त्यांना इंटरेस्ट आहे.
तुमचं मतदान नका सांगू, फक्त तुमच्या अपेक्षा काय?
माझी अपेक्षा मला काही सांगता येणार नाही.
आपल्याकडे अपेक्षाच नाहीत काही, आपण मतदानच नाही करायचं का?
नाही, मतदान करणार ना.
काहीतरी अपेक्षा पाहिजे ना.
ते व्हीएम मशीन बंद करा.
येणाऱ्या उमेदवार.
व्हीएम मशीन आहे ना, व्हीएम मशीन बघा. कारण ते काय होते माहिती का, त्या आत्ताच्या दहा वर्षामध्ये ते बटनाचे जे मशीन आले का त्याच्यामधलं ते वरून शिला असते त्याला, पण त्याच्यामधली आतली जी पेनड्राईव्ह सारखी चिप असती ती बाहेर काढून कॅम्प्युटर सर्च करतात, जिथं जेवढा लोड आहे तो बदली करतात, आपल्या बाजूने लोड घेतात, पण ती चिप परत आतमध्ये घालतात.
हम्म. हम्म. हम्म.
हे आता चालू आहे सध्या. त्याच्यामुळे पुढे बटन दाबलं काय कमळच फुला ते.
हे असं कोणी सांगितलं तुम्हाला?
कुणी सांगितलं नाही, इंजिनियर कॅम्प्युटरचे पोरं आम्हाला सांगतात, जी ज्यांनी कॅम्प्युटरचा अभ्यास केलाय पूर्ण तज्ञ मुलं आम्हाला सांगतात मामा असं असं करतात म्हणून.
हम्म. याच्यावर विरोधी पक्ष काम करत नाही असं म्हणायचं तुम्हाला?
विरोधी पक्ष काम करतोय, पण ते सत्ताधारी पक्ष एवढी मेजॉरिटी आहे का ते विरोधी पक्षाला दाबायचं काम करतात. सत्ताधारी मला काय माहिती आता किती खासदार आहे त्यांचे, तीनशेच्या वर खासदार आहे का नाही? मग ते जे तीनशेच्या वर जर खासदार असेल तर ते त्यांना दाबायचाच प्रयत्न करणार ना विरोधी पक्षाला.
हम्म.
विरोधी पक्षाला दाबणारच ना ते.
मग हा आवाज कोणी उठवायचा?
जो फक्त जनता ताब्यात घेईल, जनतेने सगळ्यांनी जर निर्णय घेतला, कारण आम्ही तसं मतदान करणारच नाही. पहिले जे बॅलेट पेपर होते तसं जर असेल तरच आम्ही मतदान करणार.
बॅलेट पेपर असेल तरच हे मतदान करणार आहेत.
हा,
बाबा, येणारा खासदार आहे ना, कसा पाहिजे तुम्हाला?
दुरा चालणार आहे दुरा.
कुठं?
इथं आमच्या इथं खासदार केला.
कशी चालणार?
शरद पवारची दुरा आहे ना, ती चालणार पकडली हा रोज नाही साधा.
हा. कसं चालवणार? कसं चालवणार?
कसं चालणार आहे? मतदानच त्यांना जास्ती होणार आहे.
आता इतर जे तालुक्याचे जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे ते तर पवार साहेबांबरोबर नाही आहेत.
नाही नाही ते दाखी देत पण सरळ सरळ फक्त दाखी देत फक्त आता वरच्या वर तिकडून याला इकडे आला म्हणून दाखी देते.
हा. हा हा.
काय होते बघा शेवट शेवट काय होते बघा.
काय काकडीला आहे बाजार?
नाही ना.
मग
मग काय करायचं आता?
आता काय मग आता लोकसभा निवडणूक आली, आता परत जो एखादा खासदार जो निवडून येईल त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा?
हा. काय नाही अपेक्षा, त्यांनी शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा एवढीच अपेक्षा आहे.
हा, भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे ह्या अपेक्षा. येणारा लोकसभेचा खासदार कसा असावा, अपेक्षा काय तुमच्या?
अपेक्षा म्हणजे सामाजिक काम केलंच पाहिजे.
सामाजिक काम केलंच पाहिजे. तुम्हाला वाटतं की तिथे तिथे इथं जन म्हणजे जनसंपर्कात पण राहिलं पाहिजे आणि
सामाजिक काम जनसंपर्क तर राहिलं पाहिजे शंभर टक्के.
की फक्त संसदेतच राहिलं पाहिजे?
नुसतं संसदेत जाऊन काय, जनसंपर्क वाढला पाहिजे, गावागावांनी भेट दिली पाहिजे, म- मतदारसंघात फिरलं पाहिजे.
फक्त संसदेतच नाही तर जनसंपर्क पाहिजे आणि मग तेच मुद्द्यांवर त्यांनी परत संसदेत ते प्रश्न त्यांचे उपस्थित केले पाहिजे, अशा सुजन नागरिकांच्या काही प्रतिक्रिया.
सर्व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांनी मिटवले पाहिजेत, मा- संसदेत मांडले पाहिजेत.
पात्रा political खिचडी.